हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण अलिबागला आल्यावर नेहमीच काहीतरी वेगळी रेसिपी बनवत असतो, म्हणून आज खास मी तुमच्यासाठी मच्छीची पोपटी घेऊन आली आहे. ह्यामध्ये आपण सुरमई, पापलेट आणि कोलंब्या, त्याच्यासोबतच चिकन आणि अंडी देखील घातली आहेत. ती पोपटी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज पोपटीसाठी आपण माशांची पोपटी करणार आहोत. त्यासाठी ही 2 पापलेटं घेतली आहेत आपण, 2 सुरमईच्या तुकड्या, ही कोलबी घेतली, हे सर्व मी साफ करून घेतले. मॅरिनेशनसाठी हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला, मीठ वापरणार आहोत चवीप्रमाणे, एक लिंब वापरणार आहोत, आलं लसूण मिरची कोथिंबीरची ही पेस्ट घेतली आहे, 5 अंडी आहेत. हे चिकन ऑलरेडी मी मॅरिनेट केलेलं आहे, कारण का गेल्या वर्षी तर मी तुम्हाला दाखवलंच होतं चिकनची पोपटी कशी करायची ती. ही केळीची पानं आणि थोडंसं तेल वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या सर्व मच्छीला आपण मॅरिनेट करून घेऊया. आणि हे बघा, कोलबी मी ही अशी साफ करून घेतली आहे, डोकं वगैरे काढून घेतले, त्याचे पाय वगैरे सर्व. आता मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे, नंतर हळद, चमचाभर हळद घेतली आहे, 2 चमचे हा घरचाच आपला आगरी कोळी मसाला आहे. नंतर एक पूर्ण लिंब आहे तो आपण ह्याच्यावर स्क्वीज करून घेऊया. 2 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेणार आहोत. आता व्यवस्थित मच्छीला आपण मॅरिनेट करून घेऊया. हे बघा, मच्छीला आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलंय. आता 2 टेबलस्पून एवढं किंवा एक पळीभर एवढं आपण तेल घेणार आहोत. तेलाने पण व्यवस्थित ह्याला आपण ग्रीस करून घेऊया, कारण का आपण आज काय हे तव्यावर वगैरे तळणार नाही, जसं पोपटी आपण मडक्यात करतो ना सेम तशीच करणार आहोत. हे बघा, सर्व इन्ग्रेडियंट्स आपले तयार आहेत. हे केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक पापलेट ठेवणार आहोत. व्यवस्थित ह्याला असं केळीच्या पानामध्ये आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे आणि ना धाग्याने बांधून घ्यायचं आहे, म्हणजे कसं जरी त्याला वाफ वगैरे लागली तरी पण ते पान उघडलं जाणार नाही.
आता ह्याला मी असं पलटी केल्यावर थोडंसं फोल्ड करून घेते. हे बघा, धाग्यांनी व्यवस्थित आपण ह्याला असं बांधून घेणार आहोत आणि असं तयार करून घेणार आहेत. आता कोलब्या पण आणि सुरमईची तुकडी पण अशीच मी रॅप करून घेते. हे बघा, सर्व मच्छी आणि चिकन वगैरे आपण ह्या पानांमध्ये असं रॅप करून घेतलं. हे मातीचं मडकं घेतलंय, हेच मडकं नॉर्मली मी यूज करते. आता ह्याच्यामध्ये आपण हा बांबुर्डीचा पाला आहे ना तो वापरायचा आहे. तो वापरला ना का त्याचा वास पण खूप छान असतो, तो पूर्ण सुगंध आपण मच्छी असो किंवा व्हेज पोपटी बनवत असलो ना तरी त्याच्यात येतं. आता ह्या पानांनी आहे ना आपण ह्याला व्यवस्थित असं कव्हर करून घ्यायचं आहे मडक्यामध्ये. आणि ही पानं आणली ना ही शेताच्या इथे आपल्याला रस्त्याच्या पलीकडे अलीकडे किंवा शेतात देखील ही मिळतात आपल्याला. ही अशी पानं मी लावून घेतली आहे. आता एक एक करून सर्व हे मच्छीचे पीसेस किंवा चिकनचे पीसेस आपण ह्या मडक्यात ठेवणार आहोत. हे बघा, चिकन आणि मच्छी ह्याच्यात छान आपण ठेवली आहेत अशी रचून. आता ही अंडी आहेत ना ही डायरेक्टच अशी ठेवायची आहेत, अगदी सांभाळून ठेवूया. आणि आता पुन्हा ह्या पानांनी आपण ह्याला व्यवस्थित रॅप करायचंय, म्हणजे थोडाही गॅप राहता कामा नये, कारण का हे मडकं असतं ना हे आपण त्या विस्तवावर किंवा आपण ज्या झावळ्या वगैरे पेटवतो ना त्याच्यात असं पालथं करून ठेवणार आहोत. हे बघा, असं व्यवस्थित आपण रॅप करून घेतलंय. आता त्या आपण आगीवर हा पालथा ठेवणार आहोत बाहेर गेलो का. हे बघा, पोपटींची मटकी तर आपण ही तयार करून घेतलीत आणि ह्या अशा विटा मांडून घेतल्या आहेत. आता ही मडकी आहेत ना ही उपडी आपण ठेवणार आहोत. आता ह्याच्यावर पेंडा आणि नारळाच्या ज्या झावळ्या असतात ना त्या लावून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित एक 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे विस्तव चालू करणार आहोत. आता आपण ह्याच्यावर एक एक करून झावळ्या रचून घेणार आहोत.
हे बघा थोडा अंधार पण झालाय. आता ह्याचा आपण विस्तव लावून घेऊया. आणि चांगली ह्याची आग पकडली ना का 20 मिनिटासाठी तरी आपण हे चांगलं शेकून घेणार आहोत. 20 ते 25 मिनिटं झालीत. हे बघा पूर्ण विस्तव पण त्याचा कमी झालाय आणि असंच आपण ह्या विस्तवावर म्हणजे आग कमी झाली आणि विस्तवावर ही मडकी ठेवली आहे. आता एक एक करून काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे बघा पानांनी आपण गच्च त्याला असं पॅक केल्यामुळे अजिबात निघालंय नाही काहीच बाहेर. आता ही काढून घेऊया आपण. आता अगोदर आहेत ना ही आपण पानं काढून घेऊया. पानं काढून झाल्यावर अलगदपणे एक एक करून हे बघा केळीचं पान धाग्याने बांधलंय तरी पण अगदी व्यवस्थित तसंच रॅप आहे. आता एक एक करून मी सर्व काढून घेते. हे बघा अंड पण कसं शिजलं गेलंय, त्याचं वरचं साल निघालंय पण आतलं अंड बघा कसं आहे. आता सर्व आपण काढून घेऊया. एक एक करून आता ही केळीची पानं आपण ओपन करून घेऊया. हे बघा किती सुंदर अशा आपल्या ह्या कोलंब्या तयार झाल्यात. मी ह्या केळीच्या पानांवर काढून घेते. बघून तुम्हाला थोडं पण वाटणार नाही का ह्या अगदी आपण वाफवल्यासारख्या केल्या आहेत. नंतर एक अंड दाखवते मी सोलून, किती इझिली ह्याचं वरचं कवच निघते. आता हे कापून दाखवते मी तुम्हाला. हे बघा मडक्यात वाफून पण किती सुंदर असं अंड तयार झालं आहे. आता हे आपण पान ओपन करून बघूया. तुम्ही बघू शकता वाफवलेलं आपलं पापलेट किती छानसं झालंय तयार.
हे बघा, आणखीन एक हे पान ओपन करून बघूया आपण. अगदी अलगदपणे ह्याचे धागे किंवा आपण ही पानं उघडून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता सुरमईची तुकडी पण किती छानशी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने सर्व हे मच्छीचे आपण आयटम्स एक एक करून काढून घेणार आहेत. चिकन देखील मी हे असंच काढून घेते. तुम्ही बघू शकता कसं चिकनचा लेग पीस तळला आहे बघा, तुम्हाला बघूनच कळेल. तुम्हाला पण मी बनवलेली ही मच्छीची पोपटी आवडली असेल तर तुम्ही पण कधी अलिबागला आलात तर आमच्या पद्धतीने एकदा तरी ही मच्छीची पोपटी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मच्छीची पोपटी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेली ही मच्छीच्या पोपटीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.